जालना जिल्ह्यातील एका गावामध्ये राहणारी एक विवाहित महिला होती, पण मात्र ती महिला थोडी गतिमंद होती. तिला काही सुधरत नव्हतं, जास्त काही समजत नव्हतं, पण मात्र त्या ठिकाणी ती चांगल्या पद्धतीनं राहत होती. मग एक दिवस जेव्हा ती घरामधून शेतामध्ये गेलेली होती, शेतामध्ये लाकडं आणण्याचं काम ती करत होती, कारण की चुलीसाठी सरपण लागतं म्हणून ती लाकडं आणण्यासाठी शेतामध्ये गेली होती. पण मात्र जेव्हा ती शेतामध्ये गेली तेव्हा त्या ठिकाणी दुसऱ्या एका ठिकाणचे तिघंजण आले आणि त्या तिघाजणांनी त्या महिलेला बघितलं. जसं त्या महिलेला बघितलं तसं तिघंजणही त्या महिलेवर तुटून पडले आणि त्या तिघाजणांनी त्या महिलेबरोबर बारीबारीनं बारीबारीनं आळीपाळीनं नको ते कृत्य केलं, त्या महिलेबरोबर अत्याचार केला आणि अत्याचार केल्यानंतर त्या महिलेला धमकावलं, कोणाला काही सांगितलं, असं केलं तसं केलं, अशा प्रकारची धमकी त्या महिलेला दिली आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर त्या महिलेनं स्वतःला सावरलं आणि सावरल्यानंतर ते त्या ठिकाणी तिच्या घरी गेली. आता घरी गेल्यानंतर तिच्या नवऱ्यानं तिला बऱ्याच वेळ विचारायचा प्रयत्न केला की तुझ्यासोबत नेमकं काय घडलं, असं तू का वागतेस, पण मात्र त्या महिलेनं घडलेला काहीही प्रकार सांगितला नाही, कारण तिला धमकी दिलेली होती आणि ती आधीच गतिमंदसुद्धा होती. बघता बघता दिवसामागं दिवस जात होते, ती महिला घडलेला कोणालासुद्धा प्रकार सांगत नव्हती. पण मात्र एक दिवस त्या महिलेसोबत नेमकं काय घडलं हे समोर आलं होतं आणि तेव्हा जालना जिल्ह्यामधली खळबळजनक घटना उघड झाली होती. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात घडलेली संपूर्ण घटना आहे आणि भोकरदन पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात तक्रारसुद्धा दाखल झाली आहे. 20 मार्च रोजी तक्रार दाखल झाली आहे आणि पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपींवर कारवाईसुद्धा केली. परंतु या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात होते ती म्हणजे 3 मार्च 2025 पासून. 3 मार्च 2025 रोजी या ठिकाणी या परिसरात राहणारी एक विवाहित महिला होती, ती गतिमंद होती आणि ती शेतामध्ये चुलीसाठी लाकडं आणण्यासाठी गेलेली होती. मग त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी तिला 3 नराधामांनी बघितलेलं होतं आणि त्या तिघा जणांनी या महिलेबरोबर सामूहिकरित्या नको ते कृत्य केलेलं होतं. आता नको ते कृत्य केल्यानंतर त्या महिलेला धमकावलं, तिला धमकी दिली आणि त्या ठिकाणाहून ते निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर हा सगळा प्रकार कोणालाही माहीत होणार नाही, काही नाही असं त्यांना समजलं. पण मात्र त्या महिलेनं सुद्धा कोणाला सांगितलं नाही. पण मात्र 20 मार्च रोजी हे सगळं प्रकरण उघड झालं. एका व्यक्तीनं हे सगळं प्रकरण बघितलं होतं आणि त्या महिलेनं सुद्धा 20 मार्च रोजी घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं होतं. मग महिलेनं तात्काळ जवळचं भोकरदन पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशन गाठून घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तेव्हा पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा शोध चालू केला, तपास चालू केला. मग पोलिसांनी तपास चालू केल्यानंतर समजलं की ते जे 3 आरोपी आहेत ते कठोरा बाजार येथील असल्याचं समजलं आणि पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत हे आपल्याला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात येतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.